नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Campus या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण आज पहिला प्रश्न बघणार आहोत. अविधान, भारतीय उपखंडाच्या हवामानाचा दुभाजक म्हणून हिमालय भूमिका बजावतो. ब विधान, नैऋत्य मोसमी वारे हिमालयाकडून अडवले गेल्यामुळे भारतीय भूभागात भरपूर पर्जन्यवृष्टी होते. यात काय सांगितलंय? अयोग्य पर्याय ओळखा. तर यापैकी नाही हे आपलं अचूक आन्सर आहे. तर हे दोन्ही जे विधानं दिलेत ते एकदम अचूक आहेत. भारतीय उपखंडाच्या हवामानाचा दुभाजक म्हणून हिमालय भूमिका बजावतो. पुढचा प्रश्न बघूयात आपण. पश्चिम हिमालयापेक्षा पूर्व हिमालयात पावसाचे प्रमाण कसे आहे? तर पश्चिम हिमालयापेक्षा पूर्व हिमालयात पावसाचे प्रमाण जास्त आहे. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वाधिक चहा पिकवला जातो? तर कोणत्या राज्यात चहा पिकवला जातो? तर आसाम या राज्यामध्ये सर्वाधिक चहा पिकवला जातो. पश्चिम हिमालयापेक्षा पूर्व हिमालयात पावसाचे प्रमाण कसे आहे? तर जास्त आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. योग्य जोड्या जुळवा. राज्याचे नावं दिलेत इकडं आणि इकडं पिकाचे नावं दिलेत. तर आसाममध्ये कुठलं पीक जास्त उत्पादित होतं? तर चहाचं. मणिपूर मलबेरी, मेघालय अननस आणि त्रिपुरा संत्री. आसाम चहा, मणिपूर मलबेरी, मेघालय अननस, त्रिपुरा संत्री. पुढचा प्रश्न बघूयात आपण. देशातील 30 ते 35% सफरचंद एकट्या जम्मू काश्मीरमध्ये उत्पादित केले जातात. किती टक्के असं विचारलं इथं? तर 30 ते 35% सफरचंद एकट्या जम्मू काश्मीरमध्ये उत्पादित केले जातात. पुढचा प्रश्न, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाने देशाच्या जवळपास 32% भूभाग याने व्यापला आहे. भारतीय मैदानी प्रदेशाने व्यापला आहे. 32% भूभाग उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाने व्यापला आहे. पुढचा प्रश्न, K2 Godwin Austen या शिखराची उंची किती आहे? तर 8611 मीटर एवढी आहे. पुढचा प्रश्न, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाची रुंदी किती आहे? तर 150 ते 500 किलोमीटर उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाची रुंदी आहे. आणि K2 Godwin Austen या शिखराची उंची 8611 मीटर आहे. पुढचा प्रश्न, भारतीय महावाळवंट असे खालीलपैकी कोणत्या प्रदेशाला म्हटलं जातं? तर राजस्थान मैदान जे आहे त्याला भारतीय महावाळवंट असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, अरवली पर्वताची सरासरी उंची किती आहे? अरवली पर्वताची सरासरी उंची जी आहे ती 930 मीटर इतकी आहे. पुढचा प्रश्न, अरवली पर्वतामुळे राजस्थानचे किती भाग पडतात? अरवली पर्वतामुळे राजस्थानचे पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग पडतात. राजस्थानच्या पूर्व भागापासून पश्चिमेपर्यंत लहान लहान टेकड्या असून त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? तर बागर असं म्हटलं जातं. राजस्थानच्या पूर्व भागापासून पश्चिमेपर्यंत लहान लहान टेकड्या आहेत त्यांना बागर असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघूयात आपण.
राजस्थानचे वाळवंट काय म्हणून ओळखले जाते? तर मरुस्थळ असं म्हटलं जातं. राजस्थानच्या वाळवंटाला मरुस्थळ असं म्हणतात. राजस्थानच्या वाळवंटातील एकमेव नदी खालीलपैकी कोणती आहे? तर ती आहे लुनी नदी. ठीक आहे. राजस्थानचे वाळवंट मरुस्थळ म्हणून ओळखलं जातं आणि राजस्थानच्या वाळवंटातील एकमेव नदी आहे लुनी.